नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी निबंध मालेमधील अगदी महत्त्वाचा निबंध, अगदी पाचवी पासून तर बारावी पर्यंत तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि कल्पनात्मक निबंधामध्ये मी पक्षी झाले तर हा निबंध अगदी सुंदर पद्धतीने आपण आज पाहणार आहोत या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये. तर अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित लिहून घ्या आपल्या स्वच्छ हस्ताक्षरामध्ये, म्हणजे तुम्हाला अगदी पाचवी पासून तर तुम्ही कुठल्याही वर्गात असा बारावी पर्यंत तुमच्यासाठी तो खूप महत्त्वपूर्ण आहे. चला पाहूया मी पक्षी झाले तर. एकदा आम्ही, परिच्छेद सोडून लिहा, एकदा आम्ही जंगल सफारी करायला गेलो. तिथे वेगवेगळे प्राणी व पक्षी बघायला मिळाले. आकाशात वेगवेगळ्या रंगाचे व आकारांचे सुंदर पक्षी उडताना बघून मलाही असे वाटले की मला सुद्धा पंख असते तर, किंवा मी पक्षी असते तर, तर असं मनामध्ये आलं. परिच्छेद सोडून तर मी पूर्ण जंगल उडत उडत बघितलं असतं. या झाडावरून त्या झाडावर उडत गेले असते तर किती मजा आणि असती असा विचार करतच मी स्वतः पक्षी झाल्याची कल्पना केली आणि मला सुंदर रंगीत पंख आले असते, ते पण खूपच आकर्षक दिसले असते व मी या पंखामुळे आकाशात उडत आहे अशी कल्पना केली. मला आकाशात उडून सुंदर इंद्रधनुष्य बघण्याची इच्छा होती, ती मी पूर्ण केली असती. तसेच डोंगर दर्या मधून उडून उंच झाडांच्या टोकावर बसणं, झाडावरची ताजी फळं काढणं, समुद्राच्या पाण्यावरून सुळकी मारून येणं, आकाशात मोकळ्या स्वच्छ हवेचा आस्वाद घेणं, उडत जाऊन कमी वेळात जास्त अंतर पूर्ण करणं, अशा कितीतरी गोष्टी मी पंख असते तर मी केल्या असत्या. कुठेही जाणे येणे सहज शक्य झालं असतं. कुठेही जाण्यासाठी कुणाची परवानगीची गरज फार लागली नसती. आकाशात पंख पसरून उंच भरारी घेणं, आकाशात इतर पक्ष्यांसोबत किलबिलाट करणं, जर मी पक्षी असते तर देवदेवतांचे वाहन होण्यास मला आवडले असते. माझा उत्साह वाढला असता व मी खूप आनंदी झाले असते. कोणत्याही देशात विना परवानगी व विना तिकिटाचे फिरून आले असते. मोठमोठे बगीचे, जंगल पाहण्यासाठी पास व तिकिटाची गरज भासली नसती. पण पक्ष्यांचे जीवन इतके सोपे नाही. त्यांना राहण्यासाठी घर बांधणे कठीण असते, तसेच त्यांना खाण्यासाठी लहानपणापासूनच फिरावं लागतं. फिरताना कोणी पकडून पिंजऱ्यात टाकण्याची भीती असते. तर अशा काही तोटे आणि काही फायदे, जास्तीत जास्त फायदे आपण या मी पक्षी झाले असते तर यामधून बघण्याचा प्रयत्न केलाय आणि हा कल्पनात्मक सुंदर असा निबंध आपला पूर्ण झालेला आहे. आपण सर्वांनी EZONE Marathi Education या चॅनलवर हा पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.